क्षुल्लक कारणावरून एकत्र वाढलेले, खेळलेले, बागडलेले सख्खे भाऊच पक्के वैरी झाल्याच्या अनेक घटना आपल्या आजूबाजूला पाहायला, ऐकायला मिळतात. संपत्तीसाठी, जमिनीच्या एका तुकड्यासाठी सख्खे भाऊ एकमेकांचे जीव घ्यायलाही मागे पुढे पाहत नाहीत. मात्र राजस्थानमध्ये याला अपवादात्मक घटना समोर आली आहे. कलियुगाच्या राम लक्ष्मणाची ही हृदयस्पर्शी कहाणी ऐकून तुमचेही डोळे पाणावतील. राजस्थानच्या पाली जिल्ह्याच्या रूपवास गावात चार भावांच्या अनोख्या प्रेमाची संपूर्ण जिल्ह्यात चर्चा होताना दिसते. हे चार भाऊ एकत्रित आपल्या कुटुंबासोबत आनंदाने राहतात. या चौघांमध्ये ज्येष्ठ बंधू बुधाराम हे सुमारे नव्वद वर्षाचे होते. त्यांच्यानंतर मंगलराम, तिसऱ्या क्रमांकाचा भाऊ दुर्गाराम आणि सर्वात लहान भाऊ मांगीलाल. या सर्वांचं वय नव्वद ते पंच्याहत्तर दरम्यान आहे. या चारही भावांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. त्यांच्या बंधुप्रेमाची सर्वत्र चर्चा आहे. मात्र काही दिवसांपूर्वीच त्यांच्या घरावर अचानक दुःखाचा डोंगर कोसळला. चौघांमधल्या तिसरा भाऊ दुर्गाराम याची प्रकृती काही दिवसांपूर्वीच खालावली होती. कुटुंबियांनी त्यांना रुग्णालयात दाखल केलं असता मंगळवारी त्यांचा मृत्यू झाला. दुर्गाराम यांच्या मृत्यूनंतर मोठा भाऊ बुधाराम प्रचंड दुःखी झाला. धाकटा भाऊ आपल्याला सोडून कायमचा निघून गेल्याचं समोर आल्यावर बुधारामची प्रकृतीही ढासळली. कुटुंबियांनी त्यांना तत्काळ रुग्णालयात दाखल केलं, मात्र त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तासाभरात दोन भावांच्या निधनाचं वृत्त पसरताच आजूबाजूच्या गावातील लोकही हळहळ व्यक्त करू लागले. दोघांवर एकत्र अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेने सर्वांचेच डोळे पाणावले होते.